हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. दिवसाची सुरुवात तर मस्तच झालेली होती आणि आजचा दिवस आहे संडे. संडे म्हटलं की निवांत असतं, पण माझ्या बाबतीत संडे आज खूप कामाचा होता, ते तुम्हाला दिसेलच. दिवसभरच कामं झाली आणि छोटंसं काम होतं म्हणून त्याच्यासाठी थोडा वेळच बाहेर जाऊन लगेचच घरी आलो. आणि तुमच्या इकडे पाऊस पडतोय का ते पण मला कमेंटमध्ये सांगा बरं का. आमच्या इकडे पण जोरदार पावसाने सुरुवात केली आणि अवकाळी पाऊस म्हणतो आपण, एक दोन वेळा येऊन जातो पण परत काय येतच नाही. पण ह्या पावसाने ना एवढा वैताग आणलाय ना की काय सांगायलाच नको. इथं मी म्हटलं दिवसाची सुरुवात चहा पिऊनच करावी. त्याच्या आधी आंघोळीच्या आधी बरीचशी कामं माझी झालेली होती, जे की रात्रीचा सगळा जो काही पसारा होता ना तसाच होता. जे कोणी नवीन व्हिडिओ बघत असतील तर त्यांच्यासाठी सांगते, काल होता धनुचा बड्डे आणि मग जी बड्डेचं काय सगळं तसंच होतं ना ते सगळं तसंच पडलेलं होतं. म्हणून मग मी पहिलं सकाळी उठल्यानंतर ना थोडंसं आवरून घेतलं आणि त्याच्यानंतर मग ना चहा वगैरे घेतला आंघोळ करून. आणि आंघोळ झाल्याशिवाय फ्रेश वाटणारच नव्हतं, कारण एवढी म्हणजे पाऊस पडतोय पण गरमी पण जाणवते, त्याच्यामुळे खूप जास्त त्रास होतो. आंघोळ वगैरे आवरून घेतली आणि म्हटलं हॉलमधला जो काही राडा आहे ना तो काढून घ्यावा. टिपवायमध्ये मी फुलांचं थोडंसं डेकोरेशन केलेलं होतं, ते पण मी साईडला काढून ठेवलेलं होतं, कारण ना कचरा मला सगळा द्यायचा होता आणि दहाच्या आधी तर कचऱ्यावाले येऊन पण जातात. म्हणून म्हटलं की असं व्हायला नको की आपण उशिरा आवराय आवरायचं सगळं आणि कचरा ठेवणार तर तो कचऱ्याला पण उशीर होईल जास्त. म्हणून मग जे काही कचरा होता ना तो सगळा बाहेर नेऊन ठेवला होता. आणि हे बलून्स कधी फुटतील असं झालं आहे मला, अजून पण ते काही फुटायचं नाव घेईनात. आणि त्यांचा ना स्मेल खूप जास्त वेगळा येतो, म्हणजे ना जेव्हा जेव्हा ते जवळ येतात आणि अचानक स्मेल येतो ना तेव्हा खूप डोकं दुखल्यासारखं होतं. पण धनुष त्यालाच नादवतोय, खेळतोय, म्हणून मग मी काही ते सगळे फोडलेले नाहीत, असेच घरामध्ये इकडे तिकडे पडतायत. आधीच घर छोटं आहे आणि घरामध्ये खूप जास्त वस्तू वाढत चालल्यात. आता ह्यातलीच एक गोष्ट ती म्हणजे धनुची गाडी, जे की आता इकडं ठेव तिकडं ठेव असंच होणार आणि ती नेहमी हॉलमध्येच राहणार असं मला वाटते, कारण बेडरूममध्ये तो काही जास्त खेळत नाही खेळण्यांशिवाय. आणि ही गाडी मोठी असल्यामुळे तो काय टी व्ही बघत बघत हॉलमध्येच खेळणार. आणि एवढा वैताग देतोय ना, म्हणजे गाडी फक्त ऑन करून ठेवतोय चार्जिंग संपण्यासाठी आणि बाकी मग त्याचं टी व्ही बघणं किंवा दुसरी एखादी गाडी खेळणं अशा काही गोष्टी सुरू आहेत. आणि हे मी माझ्यासोबत रिलेट करते बरं का. म्हणजे एक मी व्हिडिओ अशीच इंस्टाग्रामवरती बघितली होती की एक आई असते, मुलगा असतो आणि जिकडं जिकडं आई जाईल ना तिकडं तिकडं त्या मुलाला फिरायचं असतं. आणि धनुष पण तुम्ही बऱ्याचशा व्हिडिओमध्ये बघितलं असेल, जिकडं मी असेल ना तिकडेच धनुष असतो, असं एकटा अजिबात खेळत नाही. आता विषयावरती येऊयात आपण. मी गावाकडे गेले होते आठ दिवस. आठ दिवसांचे कपडे म्हणजे मी सॅटर्डेला गेले आणि सॅटर्डेच्या नंतरनं जो सॅटर्डे आला नेक्स्ट नेक्स्ट सॅटर्डे त्यावेळेस मी सगळी आमची कपडे वॉश केली होती. म्हणजे यात्रेची जी काही घातलेली किंवा माझ्या भावाची, पप्पांची अशी बरीचशी कपडे म्हणजे चार पाच बादल्या तरी कपडे मी आरामात धुतली. आणि इतका धोधो पाऊस आला ना त्याच्यामुळे वाळत टाकायलासुद्धा जागा नव्हती. आणि त्यात बऱ्यापैकी माझीच कपडे होती, माझी, धनूची, आणि त्यातलं काहीच कपडे सुकले नाहीत. आणि संडेच्या दिवशी तर मला यायचं होतं, अक्षरशः असं विचारात पडलेली मी माझी जीन्स वगैरे पण वॉश केली होती, आता ही सुकते का नाही म्हणून एवढं मला टेन्शन आलं होतं. पण संडेच्या दिवशी सकाळी एवढं कडक ऊन पडलं ना, त्या एका तासामध्ये सगळी कपडे ना छान सुकली. पण जो काही कपड्यांचा वास होता ना तो मला काय अजिबात पटत नव्हता, म्हणून म्हटलं चला इथं आल्यानंतर ना सगळीच कपडे मी वॉश करायला घेईल. आणि ही कपडे सगळी काढली, प्लस ह्यांची आठवडाभराची कपडे तशीच होती. मला एवढा वैताग आला ना, इकडं आल्यानंतर पण जवळजवळ चार पाच बादल्या मला कपडे निघाले, त्यातली फक्त एकच बादली मी मशीनमध्ये लावली, जे की धनुच्या छोट्या छोट्या पॅन्टी होत्या, शर्ट होते जे की अजिबात मळलेले नव्हते किंवा माझे मी तिकडं वॉश केलेले कपडे होते ना ती लावली होती. पण व्हाईट कपड्यांनी एक बादली भरली होती, ह्यांच्या पॅन्ट शर्ट अशा भरपूर कपडे होती. मग मी सगळी ती हाताने वॉश केली. आणि इथं आल्यावर पण तेच झालं की पावसाने सुरुवात केली, ते तुप तुम्हाला पुढे जाऊन दिसेलच. ह्यांच्या सगळ्या वस्तू सोबत आणल्यात का नाही ते व्यवस्थित बघितलं. एक हँडग्लोव्स त्यांचा मला वाटलं तिकडेच राहिला मम्मीकडे, पण तो त्यांच्या बॅगमध्ये होता आणि धनुषने खेळताना साईडला घेतलेला होता, ते मला समजलंच नाही. आणि मला सवय आहे, दिसले ना कपडे की लगेच धुवायला टाकायची, पण आज मी कंट्रोल केलेलं होतं. रात्री धनुषा बड्डेला जे काही कपडे घातले होते ना तसेच मी ठेवून दिले, म्हटलं नको ते लगेच काढायला, आणि नाहीतर मग सुकायला टाकायला पण जागा राहत नाही. एकावर एक कपडे टाकले ना तर ती व्यवस्थित सुकतसुद्धा नाहीत. धनुचं जे अख्खं बा बास्केट दिसतंय ना ते सगळं रिकामच झालेलं होतं बऱ्यापैकी. आणि इथं आहे टिपवायची जागा, म्हटलं तिथलं पण सगळं झाडून झटकून घ्यावं आणि टिपवाय जागच्या जागी ठेवून द्यावा, कारण धनुचं खेळण्यांचं आणि ते कपड्यांचं बकेट आहे ना ते काही तिथं खाली ठेवलं की ते व्यवस्थित दिसत नाही. आणि धनुष पण मग खूप जास्त त्रास देतो खेळणी वगैरे काढायला. टिपवाय ठेव टिपवायवरती ठेवल्यानंतरनं पण त्रास देतो, पण त्यातले त्यात बरं असतं की तो घाबरतो खाली पडेल किंवा ती सगळी बॅग खाली पडेल म्हणून तो जरासा घाबरूनच राहतो. इथं सगळे कपडे मी म्हणजे टिपवाय वगैरे ठेवून दिला, सगळे कपडे भिजत घातली जी मला लगेच धुवून टाकायची होती ती, आणि टप्प्याटप्प्यामध्ये कपडे भिजवली होती. मी म्हटलं सगळंच एकदम लोड घ्यायला नको. आणि जेवण पण बनवायचं होतं मला. इथं रात्री जे चिकन आणलेलं होतं ना ते शिल्लक होतं आणि रात्री त्याला मीठ मीठ मसाला काहीच लावून ठेवलेला नव्हतं, त्यामुळे थोडासा स्मेल येत होता. तरी पण मी थोडंसं शिजवलं चांगलं वॉश करून आणि म्हटलं शिजवल्यानंतर जर स्मेल आला तर नाही खायचं, पण शिजवल्यानंतर ना त्या थोडासा स्मेल कमी झाला होता म्हणून म्हटलं खायला काहीच अडचण नाही, पण आत्ता नको खायला कारण तेवढा वेळच नव्हता माझ्याकडे की बनवायला.
ते सगळं तसंच ठेवून दिलं आणि मग मी आमरसपुरी बनवायचा बेत केला. इथे छान असा आमरस बनवून घेतला, जो की गावाकडून आंबे आणलेत. गावाकडचे आंबे म्हणजे आमच्या वस्तीमध्येच एका ताईंच्या घरी खूप जास्त आंब्याचे झाडं आहेत, म्हणजे त्या असं विकतात पण आणि खूप स्वस्त पण आंबे होते आणि टेस्टला तर एकच नंबर, रस पण खूप छान होत होता. म्हणून मग मी त्यांच्याकडून म्हणजे पप्पांनी आणले होते आंबे, त्यातले दोन तीन शिल्लक राहिलेले होते, तर मी तिकडं घेऊन आले होते. म्हटलं कधीतरी आपल्याला पण ते खाता येतील किंवा धनुष पण लिंबू लिंबू म्हणून सारखाच त्या आंब्याच्या मागे लागत होता, त्याला मँगो म्हणायचं ठेवून तो त्याला लिंबूच म्हणत बसतोय. म्हणून म्हटलं चला आमरसपुरी त्याला पण आवडते. आणि आत्ता मी माझ्या माहेरी एवढी आमरसपुरी खाल्ली ना की काय सांगायलाच नको. मम्मी ह्यांना चपाती आवडायची आमरसासोबत, पण मला पुरी आवडायची म्हणून स्पेशली मम्मी माझ्यासाठी पुरीसुद्धा बनवत होती. आणि आज मी मग स्वतःच्याच हाताने बनवून घेतलं तेव्हा मम्मीची खूप जास्त आठवण आली मला. इथे खूप मस्त पुऱ्या बनल्या होत्या, गव्हाचं पीठ आणि मैदा मिक्स करून पुऱ्या बनवलेल्या होत्या, अगदी मऊसूत. इतका साधा सिंपल जेवणाचा बेत होता, कारण कामच तेवढी होती म्हणून मग तेवढंच जेवण केलं. आणि थोड्याच वेळात पावसाने सुरुवात केली. मशीनमधली कपडे सगळी मी सुकायला टाकली होती आणि ह्या पावसाने जोरदार सुरुवात केली आणि सगळं दारं खिडक्या बंद असल्यामुळे, माझी घरातली कामं सुरू असल्यामुळे अक्षरशः मला कळलंच नाही की पाऊस सुरू झाला आहे. थोडीशी कपडे भिजली आणि मशीनमध्ये एवढी छान कपडे सुकून निघतात, पण ह्या पाण्यामध्ये कपडे सगळी भिजून गेली आणि खूप जास्त टेन्शन येतं बरं का अशा वेळेस. म्हणजे आपण एवढं कष्ट करतो आणि ते थोड्या वेळासाठी म्हणजे नाही का सगळं अस्ताव्यस्त होऊन जातं. म्हणून थोड्याच वेळात एकदम जोरदार पाऊस आला, म्हणजे खूपच पाणी पाणी झालं होतं. आणि माझा प्रयत्न चालला होता की माझ्या हातामध्ये म-, पावसाचं पाणी घ्यायचं आहे, तसा धनुषचा पण प्रयत्न चालला होता. हातांची चुळबुळ बघा कशी करतोय तो, खूप छान <laughs> म्हणजे छोटे छोटे हात, ते त्याची त्या हातांची म्हणजे हालचाल खूप छान वाटतं. त्याच्यानंतरनं मशीनसुद्धा सगळी भिजलेली होती आणि मी स्वतःला असं समजते की म्हणजे मला सगळ्या गोष्टींना न मागता भेटतात, त्याच्यामुळे मला वस्तूंची किंमत नसते असं वाटतं मला. म्हणजे कधीतरी मी हा विचार करते, पण वस्तू जपण्याच्या बाबतीत मी खूपच असं स्ट्रिक्ट आहे असं मला वाटतं. पण मशीनच्या बाबतीत खूपच मी हलगर्जीपणा करते. म्हणजे जसं की मी इथं राहायला आल्यापासून धायरीमध्ये असताना घरामध्येच मशीनसाठी पॉईंट होता, घरामध्येच व्यवस्थित मशीन बसत होती. पण इथं आल्यापासून किंवा आधीची रूम घेतली होती तिथंसुद्धा सहा महिने मशीन अशीच बाहेर पावसामध्ये होती. तिथूनच मशीनला खूप जास्त प्रॉब्लेम झाले, नाहीतर घरात असल्यामुळे पावसात भिजत वगैरे नव्हती. आणि इथं तर आज सगळे मशीनवरती पाणी सांडलेलं होतं. आणि खालून जेव्हा मी गॅलरीत होती तेव्हा मला काही एवढा प्रॉब्लेम वाटत नाही, पण जिथं आपले फंक्शन आहे तिथं सगळे त्यात जर पाणी गेलं तर आणखून आणखीन जास्त प्रॉब्लेम येईल. म्हणून मग मी लगेचच पाऊस कमी झाला ना की लगेच मशीन पुसून घेतली. आणि पुसून पण एवढं काय हे होणार नाही असं मला वाटते, कारण एकदा जर वस्तू आपली खराब झाली तर ती खराबच होते. आणि इथं बॉक्स पण ठेवले होते ना जे वरती, ते पण सगळे ओले झाले होते. आणि म्हटलं ते पण आता ते भंगारमध्येच देऊन टाकूयात, नाहीतर मग सगळ्याच वस्तूंचा खूप जास्त पसारा होतो. लवकरच आता गॅलरीमध्ये पण पत्रा टाकून घ्यायचा आहे, पण सगळ्याच गोष्टींसाठी खूपच जास्त वेळ लागतो. म्हणजे जसं ठरवतोय ना तसं अगदी काहीच होत नाही, फक्त वेळ नाही, वेळ नसल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींना टाईम देणं होतच नाही आहे. ह्यांनी सगळी चौकशी वगैरे केलेली होती, पण बाकीच्या काही कामांमुळे ते थोडंसं थांबवलं. म्हटलं की थोड्या दिवसात करून घेऊ, एवढ्या पंधरा दिवसात तरी करावंच लागेल, कारण पाऊस कधी थांबेल तो सांगू शकत नाही आणि आपल्या वस्तूंचं पण प्लस नुकसान होईल सगळं. आता मागच्या वेळेस मी एवढ्या साऱ्या वस्तू घेतल्या, त्या त्या वस्तू घेण्याऐवजी मला असं वाटतं की पहिल्यांदा जर मी कपड्याच्या स्टँडला जर पैसा घालवला असता तर मला बरं झालं असतं. कारण आज रिअलाईज होत होतं की खरंच आपण घ्यायला पाहिजे होतं कपड्याचं स्टँड. ज्यांना ज्यांना स्वच्छतेची खूप जास्त आवड असते ना त्यांचा हात काय थांबत नाही असं मला वाटतं. कपडे सगळी ना काढली होती मी, पाऊस आला त्याच्यामुळे परत आहे अशी सुकायला टाकली, पण ह्यांची मदत घेतली त्यावेळेस मी, कारण मग गॅलरीतले पाय सगळे घरामध्ये, घरातले पाय गॅलरीत, सगळं घर घाण झालं असतं. म्हणून मग मी ह्यांना म्हटलं की तुम्ही एक एक कपडे माझ्या हातात द्या, मी पटापट सगळी सुकायला टाकते. आणि त्यांनी पण बरीचशी म्हणजे सगळीच मदत केली, कपडे सुक सगळी माझ्या हातामध्ये दिली तेव्हा मी सुकायला टाकली. त्याच्यानंतर पाणी आणून दिलं त्यांनी गॅलरी वॉश करायला, कारण मग सगळं घसरायची वगैरे भीती वाटते. आणि बघू शकता गॅलरीमध्ये सगळी माती माती झाली होती. जे काही झाडांचं झाडांमध्ये वरून पाणी पडत होतं ना ते सगळी माती खाली उडत होती, त्याच्यामुळे सगळा चिखल चिखल झाला होता गॅलरीमध्ये. ते सगळं वॉश करून घेतलं आणि मी एवढी सगळी कपडे भिजवली होती आणि सगळी कपडे माझी खराब पण झाली होती. कधी मी चेंज करेल ना असं मला झालं होतं. आणि कालच्या व्हिडिओमध्ये मी बोललेच तुम्हाला की धनुच्या बड्डेचा खूप जास्त केक शिल्लक राहिला होता. ह्यातून पण एक प्रश्न असा होता, माझ्या जाऊबाई म्हणत होते की तू सगळ्यांना इथं केक दे म्हणून, पण जवळजवळ आम्हाला दहा सव्वा दहा वाजले होते हे सगळं आवरताना आणि मी कधी कुणाला केक द्यायला जाणार म्हणून मी दिला नाही. आणि आज द्यायचा विषय असा झाला की हे म्हटले किंवा मी पण पर्सनली असा विचार केला की आज बड्डे झाला आहे आणि दुसऱ्या दिवशी आपण कुणाला तरी केक देणं हे आमच्या दोघांच्या पण मनाला पटलं नाही. आणि आता इथं तुम्ही वेगळा विचार कराल की इथं डबे भरते आणि मग कसं काय, तर जिथं आम्ही नर्सरीमध्ये झाडं घ्यायला गेलो होतो ह्याच्या आधी, तेव्हा त्यांनी तिथली परिस्थिती सांगितली होती की ताई आमच्यासोबत असं झालं किंवा ह्यांच्याशी पण ते खूप छान बोलत होते किंवा तुमचे जर काही कपडे असतील तर ते द्या. मग त्यातून मी एक विचार केला की त्या लोकांसाठी आपण आज केक घेऊन जाऊयात. आणि मी आधी ह्यांना विचारून घेतलं, कारण ते लोक नॉनव्हेज नसतील खात असं मला वाटतं, म्हणून मी केकचं विचारून घेतलं की तो केक व्हेजच आहे का, तेव्हा ते बोलले की व्हेजच आहे घे म्हणून. मग तीन डबे पॅक केले. ज्या ताईंकडे मी भाजी घेते त्यांच्यासाठी पण छोट्या डब्यामध्ये पॅक केलं आणि म्हटले की त्या तिथेच बसून खातील. एखाद्या माणसाचा जर आपल्याला लळा लागला ना तर त्या माणसाचा आपल्याला खूप जास्त लळा लागतो. आणि मी तर अशीच आहे की खूप माणसं म्हणजे अशी पटकन अटॅच करून घेते आणि मग ती अशी जरा जरी दूर गेली तर मला खूप जास्त त्रास होतो. सिक्युरिटीवाले किंवा ते नर्सरीवाले आणि भाजीवाले ज्या ताई आहेत त्यांच्यासाठी घेतलं आणि भाजीवाल्या ताईंसाठी स्पून पण घेतला की त्या तिथं बसून खातील म्हणून. हातानं खायला केक जरासा जड जातो, कारण म्हणजे नाही का हात वगैरे भरतात म्हणून. मग म्हटलं की स्पून घेऊन जाऊया त्यांच्यासाठी. आणि पहिले नर्सरीमध्ये गेलो आणि ही जी मुलगी आहे ना, म्हणजे त्यांची नर्सरी आहे किंवा ती तिथंच असते दिवसभर, शाळेत जाते की नाही मला माहीत नाही, पण इंग्लिश असलं बोलते ना की काही सांगायलाच नको, म्हणजे आपल्याला पण जमणार नाही. आणि तिची बोलण्याची भाषा, पद्धत, तो ॲटिट्यूड खूप छान वाटतं. ह्या सगळ्या गोष्टी तिच्याकडे बघून प्राऊड फील होतं, असं म्हणजे खूपच भारी वाटतं. म्हणून मी आज आणि तिला गेले की तिचं लगेच म्हणणं, ताई काय घ्यायचं आहे तुम्हाला, आणि ही झाडं घ्या आणि तुम्ही फ्रीमध्ये घ्या, तुमचे पैसे पण नकोत मला आणि तुम्ही हे घेऊन जावा, असं असं बोलणारे ना खूप कमी माणसं भेटतात. आणि ह्या पक्ष्यांचा थवा दिसला, जे की सगळे एकाच रांगेमध्ये चालले होते, कोणीही मागं पुढं नव्हतं. ही हिरवीगार नर्सरी. त्याच्यानंतर ना सगळ्यांनाच केक दिला आणि आम्ही घरी आलो. आणि येताना ना मस्त भजी आणि वडापाव आणला होता. आणि मला असं वाटतंय की कोणच असं नसेल की त्यांना वडापाव अजिबात आवडत नाही. आहात का तुम्ही असे? म्हणजे खूप जास्त आवडतो किंवा नाही आवड नाही आवडत असं पण मला कमेंटमध्ये सांगा. आणि मला तर वडापाव खूप जास्त आवडतो बरं का. मला कधी पण द्या, मी फक्त जेवण म्हटलं तरी वडापाववरती करते, एवढा मला वडापाव आवडतो. आता वेळ आली होती ती म्हणजे जेवण बनवायची. आणि हे बोलले की मी आज चिकन बनवतो. म्हणजे नेहमीचंच तुम्हाला माहीतच आहे की मी नेहमीच म्हणते की हे म्हटले मी बनवतो, पण त्यांचं म्हणणं होतं की नाही तू आता बस, मी थोडा वेळ मी सगळं काय ते करून घेतो चिकनचं, आणि माझं झाल्यानंतर ना तू भाकरी किंवा मग फक्त भात बनव. भातच बनवायचे त्यांनी सांगितलं होतं, पण मी तरी पण भाकरी बनवल्या, कारण दुपारी पण आमचं म्हणजे असं पुरी आणि आमरस एवढं काय पोट व्यवस्थित भरलेलं नव्हतं, म्हणून मग म्हटलं की चला आता भाकरीच बनवूयात, भात नको. आणि एवढं सगळं चिकन शंभर टक्के वाया जाणार होतं हे मला माहीतच होतं, कारण ह्यांचा स्वभाव खूप वेगळा आहे. म्हणजे थोडं जरी स्मेल आला तरी त्यांना खायचं नसतं, किंवा मी पण तशीच आहे. मग त्यांचं म्हणणं असं की नाही मी नाही खात तर तू पण नाही खायचं असं. तरी पण इथं ते चिकन बनवत होते, म्हटले बघू कसं कसं होते. इकडे मी कोथिंबीर आणली होती आणि पावसाळ्यामुळे कोथिंबीर एवढी खराब भेटते ना की काय सांगायलाच नको, सगळी लगेचच खराब होऊन जाते. गप्पा मारत मारत इथं सगळं जेवण बनवलं. तर इथं छान चिकन बनवून पण झाले. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईकसुद्धा करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. भेटूयात आपण अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.